फायनली आली बघा मी इकडं घरी. दुर्गाला दवाखान्यात नेलं, दवाखान्यात आणलं आणि मग आले इथं आई ना आपांपाशी. आले तर इथं बघते तर आई ना आपा दोघंच आहेत. मी काय म्हणलं होतं, आल्यावरती घरी जाते, पूजा तात्या सगळी आहेत ना, कोण कोण आहे ती बघते आणि लाईव्हमध्ये व्हिडिओ घेते. पण इथं आली तर काय आई ना आपा दोघंच आहेत, बाकी सगळी गेले शूटला. तर शूटिंग लावले वाटते. आणि इकडं बघा आई बांधते डब्बा इथं, बघितलं का इथं म्हणजे तिकडं देण्यासाठी सगळ्यांना जी कलाकार आहेत किंवा पूजा पांडू आणि स्वीटी पण गेली आहे त्यांच्याबरोबर. आणि इथं शंभू, मी, आप्पा, प्रियंका, आम्ही दाजी ही आम्ही एवढीच आहे इथं. तर सकाळपासनं कुणाचाच फोन आला नव्हता, तर मी आईला ना आपणला विचारते. मग ह्यांचं डबा बांधायचं काम चाललंय बघा दोघांचं. होय आई, काय मग सकाळपासून माझा विषय काय, ताई निमेराचच गेली तिकडं निघून, काय झालं काय नाही, का गेली, काय म्हणलं का नाही तात्या सकाळ उठल्यावर?
हा.
होय ग, काय म्हणलं का नाही तात्या?
हा. काय म्हणायचं म्हणलं, बोललेला राग आला असं तिला, त्याच्यामुळे इथं थांबा नाही, सारखं उठते तिकडे पळते या.
भाकरी ह्याच्यावर ठेवायची अजून.
काय उठती पळती या, सारखं उठती पळती, असं काय मी बारा महिने झाला आलेली सारखं उठती पळती म्हणायला.
तिथं थांबली नाही मला, गडबड बोलली नाही काय नाही.
गडीभर बी रात्री एक वाजता गेली आई इथून मी.
पण त्याची माणसं ही शूटिंग ह्याला बड्डेला आलेली, त्यांच्या नादात ती होता ना.
मग त्या माणसातनं पाच मिनिट टाइम नव्हता काय नीट विचारायला बोलायला. ताई व्हिडिओत सांगतोय या तिथं फोन करून मला विचारतोय की तू सागरला काय सांगितलं काय, फुगवलं काय, ते इथं याय नाही कामावर, तिथून विचारतोय. मी इथं आल्या मग विचारायला काय झालं त्याला, ताई काय झालं ग सागर आज बड्डेला पण नाही आला, मला म्हणला होता संध्याकाळी येतो, ती नाही आला. त्याला फोन मी केला तर म्हणला काम आहे माऊ, मला काय नाही यायला जमायचं. हा मग त्याला रात्री नव्हतं विचारता येत मला, ताई काय झालं, एका खोलीत घ्यायचं बाजूला, बाकीचे सगळी इकडे बसल्यात तर तिथं विचारायचं.
असं त्याच्या मागे टेन्शन कशाचं तरी. आता शूटिंग चा
टेन्शन कशाचं, आता रात्री माहिती इथं गाणी बिणी मी पण होते की.
अगं शूटिंग चालू आहे आणि त्या कलाकार मागे येते त्याच्या.
आ शूटिंग आज चालू या, रात्री काय पाच मिनिटं बोलायला नव्हता का टाइम?
नाही रात्री मग आता ते कलाकार हे माणूस ही ती माणूस ही स- कलाकार येते ती लोक, मग ते को- कोण सकाळ काय करायचं काय नाही कसं करायचं त्याच्या डोक्यात असं
आज तर ती
तुला बोलला नाही का तुला?
विचार.
रात्री ती नियोजन नव्हतं सकाळ काय करायचं आणि काय नाही. रात्री मस्त अशी गाणी बिणी चालली होती माईक मध्ये म्हणायची, मी व्हिडिओ शूटिंग काढली या. स्वीटी म्हणले मम्मी माझ्या चॅनेलला टाकायचं, म्हणले घे ना व्हिडिओ, गाणे चांगलं म्हणतात ती.
तुझ्याबरोबर बोलला नाही का आल्यापासून?
नाही बोलला
रात्री
का बोलला नाही काय झालं?
नाही.
तुला काय झालं बोलायला मग?
मग मी बोलले की त्याला ती बदाम आणलेला दिला त्याच्याकडे, म्हणलं हो म्हणलं ही बदाम आणलाय कृष्णासाठी, नुसता हातात घेतला वरण खाल्लं बघितला झाला, केवढ्याचा आहे, कुठून आणला, कशाला आणायचा ताय किंवा काय असलं काहीच बोलला नाही. किंवा बरं झालं आणला, त्याला करायचाच होता, त्याच्या गळ्यात बदाम नव्हता, मी सायकल आणली तू बदाम आणला, बरं झालं सायकल आणलेली. मला ते सोनार दादांकडनं कळलं माहितीये का.
होय.
हा मग ह्याने सांगितलं नाही मला.
त्याला मोजत येईल काय
आ
अहो सगळेच देता का मग मग एवढं कशाला तिथं नास करायला.
करायचं.
ते तुम्ही एकामेकावर चिडू नका, मी काय म्हणते ती सांगा. आ
मला तर काय मध्ये घ्यावं काय.
ए का तेवढंच बोलला बर का, फक्त बोलला नाही, फक्त घेतला बदाम. म्हणलं ती तात्या म्हणलं गाठायला काय तिथं, थांबा की ते गाठायला काय तिथं नाही म्हणलं, तर भेटलं इथं बारामतीत तर बघ म्हणलं सोनार दादाच्या दुकानात जाऊन, चंदू काका सराफ आहेत तिथं.
कशामुळे एवढं झालं काय? फोटोमुळे झालं काय?
तर मग स्वीटी आणि ती दोघं जण गेली तर नाही भेटलं. मग आपला काळा धागा आणला त्याच्यात आला. स्वीटीने सांगितलं मला की नाही भेटलं मम्मी म्हणून झालं. मग त्याने काय बोलला नाही, म्हणला नाही, काय नाही. पूजा पण जास्त असं पहिल्यासारखं काय घडाघडा बोलली नाही. हा बदाम आणला तर तिच्या चेहऱ्यावरचं रिॲक्शन बघितलं का, बाबा ताईने गिफ्ट म्हणून आणलंय, कसं का होईना आणलं या, मग थोडंसं हसाव कौतुक करावं, तसलं काय केलं का थोडं तरी बघितलं का तू?
आता पूजेला
व्हिडिओ मध्ये पण बघ तिचं तोंड, इतकं काय झालं या. आ
काय झालं आता त्यांच्या जीवाला माहिती, आता मला तर काय माहिती.
त्यांच्या जीवाला काय माहिती, ती बोलतोय मनाला लागाय जोगन, परत बोलल्यावर राग येतोय त्याला. आ
तुला काय म्हणलाय ते?
काय म्हणलाय तीच म्हणलेला तेव्हा व्हिडिओ मध्ये सा म्हणतोय यांचं ऐपत असली तर करावं आपली, नाही तर थांबाव जरा अजून.
म्हशी शिंग म्हशीला जड असतात काय?
नसत्यातच की, पण राहणार नाहीच आहे ना, आम्ही करणारच आहे ना, पण करतोय हाय मामा क त्याला करू वाटतंय तर करतोय.
मग काय त्यांनी नाही केलं म्हणून राहीन काय लगेच?
त्याला म्हणलंय काय तुझ्या मागच नाही लागलो, ही कर ती कर, म्हणून तुझ्या पद्धतीने जमन तेवढं तुझ्या ह्याने कर म्हणलं, नाहीतर करू पण नको. मग ती फोटोला दाजी असं म्हणलं आणि ती तशी म्हणली आणि त्याच्यावरनच, नाहीतर मी म्हणलं मी करतो, नाहीतर आपली ऐपत असली तर करावं, नाहीतर बारा महिने गप बसाव.
हम्म.
हा
त्याला म्हणा तुला काय देऊ वाटलं दे, नाही तर कशाला असलं बोलतो म्हणा.
म्हणलंय की मग तसं म्हणलं म्हणूनच त्याला मग राग आलाय ना.
हम्म.
स्पष्ट सांगते म्हणलं काय देऊ वाटलं दे, नाही तर ती भांड्याला ऑर्डर दिली, तू ऍडव्हान्स दिलाय ना ती पण कॅन्सल कर म्हणलं. मग ती त्याचाच त्याला
पुन्हा कशाला म्हणायला अजून म्या भांडी दिली म्हणा, त्याला म्हणा कर कॅन्सल भांडी.
हा आणि त्यांना ती मग त्याचाच राग आलाय त्याला, त्याच्यामुळे ती काय बोल नाही ना, गप गप राहतो या. मग रात्री मी आल्यावर आम्ही बाहेरच बसलो, पूजाने बाहेरच चहा आणून दिला, एक नाही दोन नाही, गप बसली, नुसता आणून दिला.
हम्म. मग त्याचं चुकतंय सगळं.
द्यायचं म्हणायला चुकतंय असं नाही, मी चूक कुणाचीच काढत नाही आणि त्याच्यावर सगळा लोड पण टाकत नाही.
मग का तसं करतोय ते?
पण मी एवढं विचारते की रात्री मी तिकडे गेली, मग सकाळी पूजाने किंवा तात्याने विचारलं का आई तू काय करते, मी काय म्हणते या, आ होय ग.
काय
आता बोलताय की आपा बोलते तू बोलती या.
ए बघितला, ही आईची तयारी चालू आहे, तिकडं जेवण द्यायचंय शूटिंगला, जी सगळे आहेत ना त्यांच्यासाठी जेवण द्यायची तयारी चालू आहे. बघितलं का इथं?
आता दोन अडीच वाजले, आता डबा जाऊस तर खाऊस तर तीन चार वाजायच्या.
हम्म.
आणि हे तर उशीर करते या, काय मोजून द्यायची गरज आहे?
आता सकाळ उपाशी ते.
काय मोजून देते, शिल्लक राहिलेले आणत्यानच की माघारी.
हे असंच करते बघ.
हा
एखादी शिल्लक असावा तिथं.
असू दे, कोणी पण असतं इकडून तिकडून.
होय गाई, काय म्हणलं का सकाळी शूटिंगला जाताना?
हो.
मी तिकडून यायच्या आधीच गेला.
वाट्या घातल्या का? वाट्या घातल्या
सकाळ सकाळ सगळी होती समजा.
ए जाऊ का ताई मी ते डबा घेऊन चाललोय.
बर चालतंय, जावा दमाने जावा,
बरं, त्यात काय भाजी घ्यायला तर पळी नाही काय नाही थांबा की.
हा हा हा
दमाने जावा आणि या मग. हा चालतंय.
थांबा, चाकू ही पळी.
आईला विचारू द्या की मला काय दोघांपैकी कोणीतरी काहीतरी बोललं का नाही.
ते आता दुसरा दे.
दुर्गाला इकडं झोपवलंय बघा, दुर्गा झोपली, प्रियंका बसली तिच्यापाशी. दुर्गा आपली तापली होती, तर हे बघा इथं झोपली दुर्गा. तिच्या डोक्यावर आहे ना पट्टी अशी ठेवली. ताप आता चांगला कमी आला या. तिला दवाखान्यात नेली, वाफ दिली या, परत यायला लागलाय. वाफ ही देऊन आणली बघा, कप झाला या. त्यांनी गोळ्या औषधं दिली, म्हणली त्याच्यावर राहिलं तर ठीक आहे, नाहीतर अजून दोन तीन दिवसांनी बोलवलंय बघा.
लिंब टाकते तुला, थांबा. हो.
फॅन बंद कर बरं, हवा हवा बंद कर. हा फॅन बंद कर, लय पण हवा नको, फुल फॅन केला या. झालं काय, दिलं का? हा ये लवकर, ये लवकर, मला सांग, मला व्हिडिओला येण करायला.
थांब.
दाजी पण आहेत बघा इकडं झोपल्यात. आम्ही तिकडून डायरेक्ट दवाखान्यात गेलो, दवाखान्यातनं ना घरी आलो. इथं इकडं बघा दाजी जेवण करून झोपल्यात. इथं पिवड्या पण झोपली त्यांच्यापाशी, बाकीचं कोणच नाही इथं. इकडं लेकरं बसल्या ते बघा शाळेतनं आल्यावरती, बघितलं का, तिघं पण बसल्या ते इथं. काय काय चाललंय तुमचं राधिका, कृष्णा? <laughs> बसल्या ते तिघं पण बघत. आणि कुठे गेली काय आई? काय सांगते का नाही, काय म्हणली का नाही, काय काय सांगते का नाही आई? काय का कोणच काय म्हणलं नाही, तुला पण सुचना नाही काय सांगाव ती.
अगं मला कोणच काय म्हणलं नाही, कशाला कळतं काय काय बी सांगू मी.
हा
ते जसे जसे अगं जसे त्याच्या नादात सगळी कशाला काय.
मग तीच विचारते की मग मी. मग इतकं पण ध्यान नाही होय, बहीण आणि दाजी आल्या तर आपलं म्हणून, भाची आली या, भाची समजा होती इथंच, मग भाचीला बघून तरी ध्यानात आला असेल की दाजी ताई पण हाय तर इथं म्हणून.
हं. अगं आम्ही हाय की नाहीत ना, हायच आपल्या नादात, हाय टेन्शन मध्ये, देणं घेणं काय नाही.
अगं तू तर ते कशा कशाचं टेन्शन?
तर अगं देणं घेणं असतं, कशाचं टेन्शन असतं, कलाकार असते ते पुन्हा मग.
अगं होय, मग दोन शब्द बोलायला काय, मी काय म्हणते माझ्या बरंच बोलत बस.
हा दोन शब्द
हा काय मग सांगते काय तुला, रात्री फक्त तेवढं झालं, बाकी काय नाही.
बोलला ना का तुला आल्यापासून ते? हं. असतो राग, तुला कसा राग आला तसं तसं त्याला बी राग आला असेल
हा हा
काळ्या दह्याचा तुकडा कुठे येते
तुला.
पण
पिशवीवाला?
नाही, हे मिठाचं झालं, मिठाई.
कुठे आहे तुकडा?
म्हणजे कोणीच काय बोललं नाही, त्याच्यामुळे आईला पण सूचना काय सांगा म्हणून आई आपलं इकडं तिकडं करत होती, गप बसली होती. बघितलं का कसं करायचं आता. आज माझ्या पोराचा वाढदिवस आहे शंभूचा, त्याला घेऊन जावा. आपा फॅनचं बटन बंद करावं आणि दमाने जावा बरं का आपा.
भैयालाच घेऊन जावं तिकडं म्हणलं तर तात्याला परत अजून राग यायचा, अजून काहीतरी म्हणायचा की आली न पोराला घेऊन गेली, ह्याच्या आधी काय तिकडंच नेत होती का, हिथंच असायचा ना वाढदिवस, आज कृष्णाचा झाला की उद्या भैयाचा करायचो, मग आत्ताच का तिकडे घेऊन गेली, परत अजून काहीतरी म्हणायचा. त्याच्यामुळं शांत बसली गप, आपलं संध्याकाळी वाढदिवस करायचा त्याचा आणि सकाळच्या पारी जायचं जिंतीला, काय इथंच राहायचं नाही मला.
अहो बघा की मी मलाच हुडकायला लागतं, माझ्या पोटाला अजून अन्न नाही खा खाल्लं सुद्धा, जेवली सुद्धा नाही मी.
आईने जेवण नाही केलं अजून, डबा बांधून दिला, आता आई जेवण करण बघा.
मलाच म्हणता इकडे बघ तिकडे बघ.
सकाळपासून तिचं कामच चालू आहे, भाकरी केल्या, चपात्या केल्या, भाजी केली, डबल भाजी केली, ठेसा केला, भात केला, सगळं चालूच आहे तिचं. आता दिलाय डबा बांधून. आणि मी तर काय, मी प्रियंकाकडे होती, तिकडून आल्यावर गेलो दवाखान्यात, दवाखान्यात आम्हाला वेळ गेला. दवाखान्यातून आल्यावर मग जेवण ही ते तिला थोडंसं करू लागितलं आणि म्हणलं आता थोडासा व्हिडिओ घ्यावा. तुम्हाला सांगितलं होतं की इकडं आल्यावर घेते व्हिडिओ, बघते कोण आहे कसं आहे काय, म्हणजे काय काय चाललंय ते, पण इथं आले तर कोणच नाही. चला असू द्या, आता कवर राग धरतोय काय माहिती, लवकरात लवकर राग सोडून दिला तर बरं होईल.